चला आज आपण मस्त गावरान कारलं बनवूया. त्याच्यामध्ये अजिबात लिंबू न वापरता कडू पण बनणार नाही आणि अशा प्रकारे बनवा, अजिबात कडू बनणार नाही. मस्त गावरान कारले मी घेऊन आले. हे जास्त व्यवस्थित जर नाही बनवलं ना तर कडू लागते हिरव्या कारल्यापेक्षा. आमच्याकडे याला गावरानच बोलतात. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. काय करायचं, व्यवस्थित अगोदर धुवून घेतलेत आपले कारले. धुवून झाल्याच्यानंतर तुम्हाला जसे प्रमाणामध्ये तुम्ही त्याचे खाप बनवू शकता. मी एका एकाचे तीन तीन बनवून घेतले, व्यवस्थित कट मारून घेतला आणि आता आपले कापून झालेत. आणि ज्या बिया आहे ना त्याच्या त्या सगळ्या काढून घ्यायच्यात. कवळा असलं तरी पण काढून घ्यायचे, कारण की आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. आणि जाड बिया असल्या तरी पण आपल्याला काढून घ्यायच्यात. आता पूर्ण मी सगळ्यांचेच हे काढून घेतलेत, जे बिया होत्या व्यवस्थित काढून झाले. आता गॅसवरती कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. गरम करून झाले आणि एका चाळणीमध्ये आपल्याला कारले ठेवायचेत. आणि कारल्यावर थोडं मीठ टाकले, म्हणजे मीठ टाकलं ना खाताना जे आपण आता मसाला आतमध्ये भरणार आहे खाताना जरा व्यवस्थित लागायला पाहिजे, छान चव येते. म्हणून आपल्याला कारलं मस्त वाफवून घ्यायचे. तर कढई मस्त पाणी गरम झालं होतं, एका चाळणीमध्ये ठेवले आणि झाकण ठेवून मस्त आपलं कारलं वाफवून घेतलं आहे. जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजल्याने मसाला आपण दाबता वेळेस ते तुटतं आहे. शिजून झालं आहे आता कारलं. शिजून झाल्याच्यानंतर आता साईडला काढून घेतले. आता मसाले टाकूया. मी दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट घेतला, एक बारीक चिरलेला कांदा घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला आणि थोडी कोथिंबीर घेतली. आणि तुम्हाला मसाले जे घ्यायचे ते तुम्ही घेऊ शकता. मी आलं लसणाची पेस्ट टाकली, त्याच्यामध्ये लाल तिखट, धनिया पावडर, घरगुती मसाला, जिरे, हळद, आंबारी मसाला आणि थोडं तेल टाकून पूर्ण असं मिक्स मिक्स करून घेतलं. चवीप्रमाणे मीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. आता थोडं टाकलेलं आहे पण मसाल्यामध्ये मीठ लागण टाकायला. मस्त मीठ टाकून घ्यायचे, पूर्ण असं मिक्स करून घ्यायचे. आता आपले कारले पण थंडे ऑलरेडी झालेले आहे आणि थंडे नाही झाले ना तर मग पाण्याने एकदा धुवून घ्यायचेत आणि लगेच बनवायला घ्यायचे, कारण की मसाला भरताना हाताला चटके वगैरे लागतील, त्याची तुम्ही हे करा, बघा तुम्हाला कसं आवडेल तसं. आता आपलं कारलं पण मी मला जरा पटकन आवरायचं होतं, त्याच्यामुळं मी कारले धुवून घेतले. त्याच्यामध्ये मी अजिबात लिंबूचा वापर केला नाही. लिंबू जर यूज केलं तर कडू होत नाही आणि ह्या प्रकारे बनलं तर हे पण कडू नव्हतं झालं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप टेस्टी बनलं होतं. मला तर कारलं खूप आवडतं आहे. मला मी कधी पण कोणत्या पण प्रकारचं बनवते कारलं. आणि मस्त आता आपले कारलं थंड झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो मसाला आपण बनवला ते त्याच्यामध्ये मस्त दाबून भरून घ्यायचा व्यवस्थित, जेवढा बसेल तेवढा. आणि जास्त पण हे कारलं जास्त शिजवलं ना मग ते आपण जेव्हा आपण मसाला भरतो तेव्हा कारलं आपलं फुटून जाते, मग व्यवस्थित तळता येत नाही आणि मसाले पूर्ण बाहेर येतात तळायच्या वेळेस. त्याच्याकरता ना ही काळजी घ्यायची.
आता पूर्ण आपले मसाले भरून झालेत. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं. मस्त तेल गरम झाल्याच्यानंतर जे आपले कारले ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि आपला जो मसाला उरला होता तो वरतून कारल्यावर टाकून दिला. नाही उरला तरी पण चालेल, पण उरला होता म्हटलं आता काय करा, तर वरतून टाकून दिला. पूर्ण असं आपल्याला फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. तेल कमी पडत असेल तर परत तेल ॲड करा. माझं थोडं कमी पडलं होतं, मी परत तेल टाकलं होतं. पूर्ण असं मिक्स मिक्स करून घ्यायचं. जे साईड आपली फ्राय झालेली ती अशी पलटी करून घ्यायची. आणि कारलं म्हणसान तर खूप टेस्टी बनलं होतं, अजिबात कडू नव्हतं झालं. तुम्ही नक्की अशा प्रकारे एकदा ट्राय करा. बघा आपलं कारलं मस्त फ्राय करून रेडी झाले आणि गॅस थोडा फास्ट झाला होता म्हणून तो मसाला थोडा करपला आहे, पण अजिबात कडू नव्हतं झालं. आणि ते मसाला मग मी काढून टाकला आणि आतमधलं पण खूप टेस्ट बन टेस्टी बनलं होतं. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. बघू शकता आपलं फ्राय केलेलं कारलं एकदम रेडी झालं. चला आता तुम्ही कधी बनवून खाता, आम्ही तर बनवून खाल्लं. बाय.